हाय सर्वांना नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहे की जर आजारी पडायचं नसेल तर कोणत्या टिप्स फॉलो करायच्या. चला तर व्हिडिओला लगेच सुरुवात करू. नंबर 1, घाईघाईने कधी जेवण करू नये, त्यामुळे हृदयविकाराचा त्रास होऊ शकतो. अन्न लवकर पचत नाही आणि त्यामुळे वजन देखील वाढू शकते. त्यामुळे अन्न नेहमी हळूहळू चावून खावे. नंबर 2, बऱ्याच महिला आपल्या तब्येतीकडे दुर्लक्ष करतात. जर महिलांना अपचन, पोटदुखी किंवा वारंवार कोणत्याही कारणाशिवाय उलट्या होऊ लागल्या तर ती गंभीर बाब असू शकते. तुम्ही ते हलक्यात घेऊ नका आणि वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. कधीकधी ही लक्षणे गंभीर आजाराची किंवा कर्करोगाची देखील असू शकतात. नंबर 3, मखाना संध्याकाळच्या स्नॅक्समध्ये खाल्ल्यामुळे बद्धकोष्ठता आणि जास्त वेळ बसून राहिल्याने होणारे पोटाचे आजार कमी करण्यास मदत करते. मखाना हे एक एनर्जी बूस्टर देखील आहे. नंबर 4, जास्त भात खाल्ल्यामुळे मधुमेह होण्याचा धोका वाढतो. नंबर 5, सकाळी उठल्याबरोबर मोबाईल वापरल्याने डोके दुखते. नंबर 6, जर तुमच्या चेहऱ्यावर काळे डाग आणि पिंपल्स असतील आणि ते निघून जावे असे तुम्हाला वाटत असेल तर रोज गूळ खा, त्यामुळे चेहऱ्यावरील डाग आणि पिंपल्स निघून जातील. नंबर 7, रात्री अंधारात झोपल्यामुळे झोपही शांत लागते आणि डोळ्यांनाही आराम मिळतो. नंबर 8, पोट भरून अन्न खाऊ नका, त्यामुळे पोटाची चरबी वाढते. नंबर 9, बरेच जण बाहेर गेल्यावर कोल्ड्रिंक्स पिण्यास पसंती देतात, पण कोल्ड्रिंक्स आपल्या आरोग्यासाठी चांगले नाही. त्याऐवजी तुम्ही ताज्या फळांचा रस, लिंबू पाणी, ताक, लस्सी किंवा फळांचा शेक यासारखे पेय पिऊ शकता. ते शरीराला पोषक तत्वे देतात. नंबर 10, रोज सकाळी उठल्याबरोबर केस विंचरल्यामुळे केस मजबूत होतात आणि केस गळतीसुद्धा थांबते. नंबर 11, पोटदुखी किंवा जळजळ झाल्यास पुदिन्याचे सेवन करणे खूप फायद्याचे आहे. यासाठी तुम्ही पुदिन्याची पाने पाण्यात मिसळून दिवसातून 1 ते 2 वेळा याचे सेवन करू शकता. नंबर 12, वेलची मिसळून दूध प्यायल्याने शरीराचा थकवा दूर होतो. नंबर 13, जर तुमचे हातपाय काळे पडले असतील तर बेसन हळद घ्या, त्यामध्ये दूध टाका आणि ही पेस्ट हातापायांना लावा, हाताचा पायांचा काळपटपणा दूर होईल. नंबर 14, रात्रीचे जेवण झाल्यावर लगेच झोपू नका. जेवल्यानंतर काही वेळ फिरायला हवं. रात्रीच्या जेवणानंतर चालल्याने अन्न सहज पचते आणि वजनसुद्धा नियंत्रणात राहते. नंबर 15, जर तुम्ही जास्त चहा पित असाल तर ते लगेच कमी करा, कारण जास्त चहा पिल्यामुळे दातांच्या इनॅमेलवर खूप वाईट परिणाम होतो.
नंबर 16, जर तुम्हाला चहामध्ये खूप साखर घालून चहा पिण्याची सवय असेल तर अशा व्यक्तींना लठ्ठपणाचा लवकर सामना करावा लागतो. नंबर 17, रात्री आणि दुपारच्या जेवणानंतरनं लसणाची एक कळी खाल्ल्याने वजन झपाट्याने कमी होते. नंबर 18, ज्यांचे वजन वाढत नाही त्यांनी रोज काजू खावेत, त्यामुळे वजन वाढण्यास मदत होते. नंबर 19, रोज काही वेळ नखे एकमेकांवर घासल्याने रक्ताभिसरण सुधारते आणि केस गळतीसुद्धा थांबते. नंबर 20, जर तुम्हाला थकवा जाणवू लागला असेल तर गूळ खा, त्यामुळे तुमची एनर्जी वाढेल. नंबर 21, आंघोळ कधीही जास्त कडक पाण्याने किंवा जास्त गरम पाण्याने करू नये. आंघोळ ही नेहमी सोमट पाण्याने किंवा थंड पाण्याने करावी. नंबर 22, सकाळी उठल्या उठल्या गरम पाणी पिण्याची सवय लावा. यामुळे तुमच्या बऱ्याच समस्या कमी होतील, जसे की वजन कमी होणे, ॲसिडिटीचा त्रास होणे. एवढेच नाही तर कोलेस्ट्रॉलसुद्धा नियंत्रणात राहते. अजून बरेच फायदे आहेत गरम पाणी पिण्याचे, त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या गरम पाणी पिले पाहिजे. नंबर 23, तुम्हाला जर निरोगी आयुष्य जगायचे असेल तर तुम्ही व्यायाम हा केलाच पाहिजे, तरच तुमचे आरोग्य छान राहील. नंबर 24, झोपण्यापूर्वी तासभर आधी सगळ्या स्क्रीन बंद केल्या पाहिजेत, जसे की कम्प्युटर, मोबाईल, TV यांचा प्रकाश झोपेच्या हार्मोन्सवर गडबड करतो. नंबर 25, जेवण करताना TV पाहणे बंद करा. यामुळे आपण किती खाल्ले याचा अंदाजही येत नाही आणि अन्नसुद्धा नीट पचत नाही. नंबर 26, हातांच्या माध्यमातून विषाणू पोटात जाण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे हात धुण्याची सवय लावा. म्हणजे कुठूनही बाहेरून आल्यावर किंवा जेवताना हात धुवायची सवय लावली पाहिजे. नंबर 27, जर चेहऱ्यावर लवकर सुरकुत्या पडू नये असे वाटत असेल तर तुपाचे सेवन करा, कारण तुपामध्ये निरोगी चरबी असतात आणि आपली त्वचासुद्धा हायड्रेट ठेवते. नंबर 28, जर तुम्हाला तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढवायची असेल तर लिंबू आणि आवळा रस घ्या. यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट असतात, ते आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करतात. नंबर 29, जास्त वेळ एका जागेवर बसून राहू नका, त्यामुळे मधुमेह आणि हृदयासंबंधित आजारांचा धोका संभवतो. त्यामुळे अर्धा तास बसल्यानंतर 5 ते 10 मिनिटे चालत जा. नंबर 30, सकाळी चालायला जा. मॉर्निंग वॉक केल्यामुळे अनेक आरोग्यदायी फायदे होतात. चालल्याने शरीराला ऊर्जा मिळते, हृदयविकार तसेच मधुमेह, रक्तदाब या आजारांपासून मुक्ती मिळते.